नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. हा पाऊस कोणकोणत्या तालुक्यात, कोणकोणत्या जिल्ह्यात होणार आहे, तुमच्या गावातील हवामान अंदाज बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजेच तुम्हाला येणारे दररोजचे हवामान अंदाज सर्वात आधी बघायला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, उमरखेड या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण हे बघायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर नांदेड वाघोला या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 18 तारखेला शुक्रवार रोजी बघायला मिळणार आहे. त्यानंतर अहमदपूर या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पाऊस राहील. काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यानंतर परळीमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. काही ठिकाणी पावसाची उघडीप राहील. त्यानंतर उदगीर या ठिकाणी सुद्धा मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर लातूरमध्ये सुद्धा काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. त्यानंतर पेठ, तुळजापूरच्या काही भागात ढगाळ वातावरण व हलका पाऊस बघायला मिळेल. काही ठिकाणी पावसाचा जोर हा वाढू शकतो, मात्र बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला पावसाची उघडीप ही दिसणार आहे. त्यानंतर बीड, जामखेड, बार्शी या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी काही ठिकाणी पाऊस हा पडताना दिसणार आहे. हा पण हलका पाऊस असणार आहे. तर बऱ्याचशा ठिकाणी पावसाची उघडीप सुद्धा राहील. त्यानंतर बघायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, सिल्लोड, चाळीसगाव या भागात ढगाळ वातावरण आणि उन्हाचा चटका सुद्धा जाणवणार आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस हा पडू शकतो, मात्र सहसा पावसाची उघडीप राहणार आहे. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील, तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल. त्यानंतर इकडं बघायला गेलं तर दौंड, करमाळा या भागात सुद्धा ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. त्यानंतर बारामती, जेजुरी या भागात ढगाळ वातावरण राहील, तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल. त्यानंतर पंढरपूर, सोलापूर या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला अनेक ठिकाणी बघायला मिळेल. काही काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल, तर बाकी ठिकाणी पंढरपूर, सोलापूरमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. त्यानंतर जतमध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर वडूज, विटा, सांगली या भागात सुद्धा काही तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही तुरळक ठिकाणी जोरदार देखील पाऊस बरसताना आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर कोल्हापूरमध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 18 तारखेला शुक्रवार रोजी बघायला मिळेल. त्यानंतर चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. यामध्ये सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर खोपोली, गोरेगाव, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेड, पुणे या भागात ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल. काही ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन जोरदार देखील पाऊस पडू शकतो, मात्र याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे या ठिकाणी ढगाळ वातावरण व हलका पावसाची शक्यता आहे. त्यानंतर वाडा, इगतपुरी, नाशिक हा भागात सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस हा बघायला मिळणार आहे. त्यानंतर चाळीसगाव, धुळे, मालेगाव, पारोळा, मनमाड, जळगाव या भागात सुद्धा पावसाची उघडीप राहील. तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण व हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये नंदुरबार, शिरपूर, साक्री, सेंधवा या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहील, पावसाची उघडीप राहील. तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर खामगाव, अकोला, अकोट, अमरावती, अचलपूर, वाशिम, कारंजा, यवतमाळ, आर्वी, वरुड या ठिकाणी आपल्याला पावसाची उघडीप बघायला मिळणार आहे. 18 तारखेला शुक्रवार रोजी या ठिकाणी पावसाची उघडीप राहील. तुरळक काही ठिकाणी आपल्याला हलका पाऊस हा बघायला मिळेल. त्यानंतर नागपूर, उमरेड, भंडारा या भागात सुद्धा आपल्याला पावसाची उघडीप राहील. तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. घोटी या ठिकाणी सुद्धा पावसाची उघडीप राहील. तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, गोंदियामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हवा पाऊस पडणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला हलका पाऊस हा बघायला मिळणार आहे. तुरळक एखाद्या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस गोंदियामध्ये बघायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात पावसाचे वातावरण आहे. त्यानंतर गडचिरोली या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण 18 जुलै शुक्रवार रोजचा हवामान अंदाज आज या व्हिडिओमध्ये बघितला. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचं एक लाईकमुळं आम्हाला व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळते. तुम्हाला फक्त एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजेच तुम्हाला येणारे दररोजचे हवामान अंदाज, ताजे हवामान अंदाज सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.